नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा, त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, ही आपली चळवळ आहे आणि चळवळीच्या माध्यमातून आपण बागायतदारांच्या पर्यंत नक्की पोहोचत आहोत. जिथं जिथं आपला परिसंवाद होतोय, जिथं जिथं आपण लाईव्ह येतोय, तिथे तिथं बागायतदार आपण जो विश्वास दाखवत आहात त्या विश्वासाला मी नक्की पात्र राहण्याचा इथून पुढच्या आयुष्यात प्रयत्न करेन. बागायतदार बंधूंनो, पण आपली जी चळवळ आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीची, त्या चळवळीच्या माध्यमातून अनेक बागायतदारांचे कुटुंब, प्रपंच आणि त्यांचा आर्थिक जीवनमान उंचावताना दिसतंय. खूप मोठा आनंद आणि अभिमानही या गोष्टीचा वाटतोय. बागायतदार बंधूंनो, आज जे आपण चर्चा करतोय ती आंतरमशागत करावी का ह्या विषयावर मी आपणाला स्पष्टपणानं सांगतो की गोडी छाटणीला कोणत्याही प्रकारची आंतरमशागत जिथं आपला ट्रॅक्टर चालतोय तिथं करू नका, आवश्यकता अजिबात नाही. त्याची कारणं अशी आहेत, जर आता तण वाढलेलं असेल तर ते तसंच असू द्या, बोधापुरतं फक्त तणनाशक मारून घ्या. एक गोष्ट, आंतरमशागत अजिबात करू नका. ती अशासाठी की आपला ट्रॅक्टर चालतो किंवा आपण पाईपनं औषध मारतो तिथं चिखल जास्त लागतो, ट्रॅक्टर अडकण्याची शक्यता सुद्धा जास्त असते, कारण पाऊस खूप मोठे पडत आहेत. त्यामुळं जे गवत वाढलेलं आहे त्या गवताच्या वरनं ट्रॅक्टर आपला चालेल, त्यामुळं धोका आपला ट्रॅक्टर अडकण्याचा हा खूप कमी होऊन जातो. ह्यासाठी तणनाशकांचा वापर आंतरमशागत ह्या छाटणीला सुरुवातीच्या टप्प्यात तर अजिबात करू नका. थंडी पडल्यानंतर, फ्लॉवरिंग संपल्यानंतर गरज वाटली तर आपण त्यावेळी निर्णय घेऊया, पण आत्ता आंतरमशागत शंभर टक्के टाळा. त्यानंतर आपण जे खोडं धुणे किंवा ओलांडे धुणे हे जे काम करतोय ते काम आपण प-, करून घ्यायचं आहे. बागायतदार मित्रांनो, आपण पानं कधी काढावीत? एक ऑक्टोबरच्या छाटणीसाठी केमिकल यूज आणि इथरेल म्हणजे केमिकल यूज आणि हातानं पानगळ कशी करावी ह्या विषयावर मी आपणाशी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये संवाद साधलाय. तो व्हिडिओ पाहून नक्की तिथून पुढचं काम करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.